स्वर्गीय महेश कोठेंचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांनी पक्षातच राहावं यासाठी त्यांची भेट घेणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी सांगितलं.
शहर उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून महेश कोठे यांनी निवडणूक लढवली होती. जानेवारी महिन्यात महेश कोठे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं होतं. महेश कोठे यांना मानणारा मोठा वर्ग असून विशेष करून जुने विडी घरकुल भागात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे हा भाग त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. येथूनच त्यांनी त्यांचे आठ नगरसेवक दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत निवडून आणले होते. त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे हे सध्या राजकारणात सक्रिय नसून ते पक्ष बदलतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. प्रथमेश कोठे हे कोणत्याच राजकीय कार्यक्रमाला उपस्थित राहत नाहीत, त्यामुळे नेमके त्यांच्या मनात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी प्रथमेश कोठे यांना पक्षात सक्रिय करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगतानाच लवकरच त्यांची भेट घेऊन त्यांना पक्षाच्या मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले.
प्रथमेश कोठेने अजून काय भूमिका आपली स्पष्ट केलेली नाही, दिसत नाहीत म्हणजे त्यांनी भूमिका अजून स्पष्ट केलेली दिसत नाही. परंतु मी त्यांच्याशी आता चर्चा करणार आहे. माझ्या सोळा तारीख झालं ना, मी त्यांच्या घरी जाणार आहे आणि विचारणार आहे, कारण महेश कोठे आमच्या पक्षाकडून उमेदवार म्हणून लढलेले आहेत. आता त्यांच्या कुटुंबियावर तो आघात झालेला आहे आणि त्या आघातात आम्ही पण सहभागी झालेलो आहेत आणि त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत आमच्या पक्षात ते आहेत आम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा करू आणि त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणू, मूळ प्रवाहात आणण्याचा प्र प्रयत्न करू आम्ही.